पत्रकार परिषद घेण्याचं मुख्य कारण आपल्याला भरतभाईंनी सांगितलंय. मधल्या काळामध्ये आमदार साहेबांनी सांगितलं होतं का मी या मतदारसंघामध्ये अनेक विकास कामं केलेली आहेत. त्यांनी मोठमोठ्या विकास कामांची नावं सुद्धा घेतली होती. त्यामध्ये कोंढाणा धरण असेल, त्यामध्ये कर्जत मुरबाड रस्ता असेल, त्यामध्ये कर्जत चौक कर्जत नेरळ रस्ता असेल, त्यामध्ये अमराईमधला कर्जत दहिवडीला जोडणारा ब्रिज असेल, प्रशासकीय भवन असेल, अनेक कामांची त्यांनी नावं घेतली. त्यांनी सांगितलं होतं, मी शेवटच्या भाषणामध्ये त्यांचं ऐकलं होतं की मी एकोणतीसशे कोटी रुपयाचा निधी आणला. मला वाटते सात जानेवारी दोन हजार चोवीसला आमदार साहेबांनी भाषण केलं होतं. त्यामध्ये त्यांनी म्हटलं होतं की मी आठशे कोटी रुपयाचा निधी आणला. त्यानंतर एकोणतीस सप्टेंबरला त्यांचे जिल्हा अध्यक्ष संतोषजी भोईर साहेबांनी भाषण केलं होतं. त्यांनी सांगितलं आमदार साहेबांनी दोन हजार कोटी रुपयाचा निधी आणला. त्यानंतर मला वाटते बारा ऑक्टोबरला आमदार साहेबांनी भाषण केलं आणि मग त्यांनी सांगितलं की मी माझ्या पीएला विचारलं आणि मला काय रे बाबा किती मी निधी आणला, त्यांना ते माहिती नव्हतं. मग पीएने सांगितलं साहेब तुम्ही एकोणतीसशे कोटी रुपयाचा निधी आणला आणि त्याने तिथं जाहीर केलं की मी एकोणतीसशे रुपयाचा निधी आणला, परंतु मी आपल्याला या ठिकाणी सांगणार आहे आमदार साहेबांनी जे प्रशासकीय इमारतीचं मी केली असं सांगत होते ते चार फेब्रुवारी दोन हजार एकोणीसला ती इमारत मंजूर झाली आणि त्याचं निधी वितरण झालेलं आहे. तेव्हा ते आमदारही नव्हते. त्यानंतर मला वाटतं त्यांनी सांगितलं होतं की मी श्रीराम ब्रिज ब्रिजसाठी निधी आणला, ते सहा जून दोन हजार एकोणीसला ते मंजूर झाले, तेव्हा ते आमदारही नव्हते. ते दोन हजार एकोणीसला मला वाटतं नोव्हेंबर महिन्यामध्ये आमदार झाले. त्यानंतर त्यांचा निधी आणण्याचा कार्यक्रम सुरू झाला असेल. त्यानंतर खोपोली कर्जत कशेळे मुरबाड हा रस्ता मला वाटतं ऑगस्ट दोन हजार तेराला मंजूर झाला आहे. तेराला तर मला वाटतं त्याच्या आधीचे पण आमदार नव्हते, त्यांनी तोही ते त्यांच्या नावावर टाकलेला आहे. त्यानंतर ते कोंढाण्या धरणाचं सांगितलं, कोंढाण्या धरणाला मी चौदाशे कोटी रुपये आणले. तर कोंढाण्या धरणाचं जर श्रेय कोणाला भेटत असेल तर हे आपल्या सर्वांना मी अनेक वेळा सांगितलंय, कोंढाणा धरण अठरा ऑगस्ट दोन हजार सतराला मंजूर झालंय. त्याचं लोकांचं भूसंपादन असेल, त्यामध्ये झालेले काही व्यवहार असतील, ते मला वाटतंय दोन हजार एकोणीसच्याही अगोदर झालेले आहेत. आणि तेही आमदार साहेब म्हणतात आम्ही चौदाशे कोटी रुपयाचा निधी आणला, अशी विविध कामं त्यांनी या ठिकाणी आणली असे सांगितलं. परंतु मी ते सगळे दादान खोटे आहेत. त्यांनी जर एकोणतीसशे कोटी रुपयाचा निधी आणला असेल तर तो निधी नक्की कुठे गेला हे पत्रकार बंधूंना शोधावं लागेल, कारण तो निधी जर त्यांच्या घरी गेला असेल तेही तपासावं लागेल, त्यांच्या घराच्या सुशोभीकरणाला गेला असेल तोही तपासावा लागेल, कारण त्यांनी जी कामं सांगितली होती त्याचं एकही काम त्यांच्या काळातलं नाहीये. ते काम मला वाटतंय दोन हजार अठरा सतरा अठराला झालेली कामं आहेत. त्यानंतर मला त्यांनी जी अनेक कामं, त्यांचा जाहीरनामा होता, त्यांचा दोन हजार सतराचा हा जाहीरनामा होता, त्या जाहीरनाम्यामध्ये त्यांचं एकही काम त्यांनी केलेलं नाही. त्या आम्ही चौदाशे कोटी रुपये निधी आणला आहे, ते अठरा ऑगस्ट दोन हजार सतराला मंजूर झालंय, ही त्याची ऑर्डर आहे. ये पुढे.
खोपोली कॉन्क्रिटीकरण असेल, हे सारे रस्ते आपण कॉन्क्रिटीकरण केले.
कुमार कशेले हा रस्ता दोन हजार तेराला मंजूर झाला आहे.
निविदा मागच्या वेळेला सुद्धा निघालेली होती, परंतु आर्च ब्रिज असल्यामुळे ते कोणताही कॉन्ट्रॅक्टर या ठिकाणी या ब्रिजची आपण निविदा काढून जवळजवळ सात कोटी रुपयाचा निधी आपण या ब्रिजसाठी मंजूर करून घेण्यात आलेला आहे.
एकोणीसला हा ब्रिज मंजूर झालाय. हा ब्रिज सहा जून दोन हजार एकोणीसला मंजूर झाला. आमदार साहेब झाले मला वाटतं नोव्हेंबर मध्ये आमदार, त्याच्या आधी मंजूर झाला आहे. गवळी साहेब झाले का? आज पण पाण्याचा टँकर आपल्याला द्यावा लागतो लोकांना. हा? किती लोकांना रोजगार दिला कर्जत खालापूरमध्ये? कुठे आमचे अध्यक्ष बैलवार साहेब रोजगार दिला? देण्यास द्यायचं सोडून रोजगार बऱ्याच कंपन्या पळून गेल्या आपल्या तालुक्यामधून, मतदारसंघामधून. एकही पाच लोकांनाही परमनंट केलेलं नाही. मागच्या वेळी तुम्हाला माहिती असेल, निमको कंपनी आहे, मला वाटतं सासगाव आपल्या वावशी पट्ट्यामध्ये, त्या निमको कंपनीमध्ये यांनी शंभर लोकांचं कॉन्ट्रॅक्ट घेतलं. शंभर लोकांचं कॉन्ट्रॅक्ट घेतल्यानंतर, सॉरी, शंभर लोकांची कधी युनियन लावली. युनियन लावल्यानंतर शंभर लोकांना परमनंट करायचं सोडून त्या लोकांना कामावर घरी बसवलं आणि हेच कुंपणच शेत खावायला खायला लागलं.
घ्या पुढचा.
आतापर्यंत दहा वर्ष सुटलेले ऐंशी हजार खातेदार या मतदारसंघात आहेत. ऐंशी ते नव्वद हजार खातेदार या मतदारसंघात गोरगरीब जनता आहे ती, ज्या जनतेने आतापर्यंत या मतदारसंघातले अनेक आमदार निवडून दिले, या मतदारसंघातून अनेक आमदार निवडून दिले, परंतु या दहा वर्षात संघर्ष करायला एकही त्यातला लोकप्रतिनिधी त्यांच्याबरोबर उतरलेला नव्हता. हे शोकांतिक आहे. आणि म्हणूनच यावेळेस कुठल्याही परिस्थितीमध्ये मुख्यमंत्र्यांनी मागच्या पाच वर्षापूर्वी सुद्धा शब्द दिलेला होता की तो पेन अर्बनच्या बँकेचा प्रश्न आम्ही सोडून देतो म्हणून, तो सुद्धा अजूनपर्यंत प्रलंबित आहे. दहा वर्षापूर्वी विरोधी पक्षाचा आमदार या ठिकाणी होता, त्यांची राज्यात सत्ता सुद्धा त्यांची होती आणि त्यावेळेस तो प्रश्न ताजा होता, त्यावेळेस प्रॉपर्टीचे रेट सुद्धा चांगले होते. कदाचित तो तो प्रश्न त्याच वेळेस सुटला असता तर कदाचित ते नव्वद हजार जे खातेदार आहेत त्या खातेदारांना त्या ठिकाणी न्याय मिळाला असता. परंतु आतापर्यंत नव्वद हजार खातेदार, अनेक खातेदारांनी आत्महत्या केल्या, अनेक जणांची कुटुंब उद्ध्वस्त झाली, आपल्या मुलींच्या लग्नासाठी ठेवलेले पैसे त्या ठिकाणी पूर्णपणे हे केले. शिशिर धारकर हा राष्ट्रवादीचाच त्या ठिकाणी नेता होता, राष्ट्रवादीचेच आमदार या मतदारसंघातले त्या त्यावेळेस ते इथे होते. हा प्रश्न त्यांना ताबडतोब मार्गी लावता आला असता, परंतु सगळे ते एकत्रपणे मिळालेले होते आणि मिळूनच ते एकत्रपणे झालेलं ते कृत्य होतं. ते अतिशय या मतदारसंघातील जनतेला एक फसवणूक होती आणि म्हणूनच यावेळेस कुठल्याही परिस्थितीमध्ये पेन अर्बनचा जो प्रश्न आहे तो सुद्धा मार्गी लावण्यासाठी मला शर्तीचे प्रयत्न करावे लागतील, परंतु ते मी करणार आहे. तज्ज्ञ वकिलांची टीम उभी करून कोर्टाच्या माध्यमातून सुद्धा लढणार आहे, शासनाच्या माध्यमातून सुद्धा लढणार आहे. पण ही लढाई मी शेवटपर्यंत चालू ठेवणार, जोपर्यंत त्या खातेदारांना न्याय मिळत नाही तोपर्यंत ही लढाई सुरूच राहील आणि ते मी प्रामाणिकपणे त्या ठिकाणी न्याय देण्याचा प्रयत्न त्या ठिकाणी करणार आहे. अनेक
आता आपण बघितलं असेल पेण अर्बन बँकेचा आमदार साहेबांनी विषय घेतला, त्यामध्ये त्यांनी सांगितलं का पेण अर्बन बँकेच्या ठेवीदारांना मी त्यांच्या समस्या सुटेपर्यंत त्यांच्याबरोबर तज्ज्ञ वकिलांची टीम लावणार आहे. परंतु ह्या पाच वर्षामध्ये त्यांनी असं पण सांगितलं, या आधी जे आमदार होते त्यांनी काहीच केलं नाही असे महेंद्र थोरवे बोलले. ऐकलं ना तुम्ही? पा या आधीचे जे आमदार होते त्या आमदारही काहीच केलं नाही, सगळं या महेंद्र थोरवेंनीच केलं पाच वर्षामध्ये. या पाच वर्षामध्ये पेन अर्बनची एकही बैठक लावली नाही. मला वाटते दोन तीन महिन्यापूर्वी पेन अर्बन संघर्ष समिती माझ्याकडे आली होती. त्यानंतर मला त्यांनी सांगितलं या पाच वर्षामध्ये आम्हाला कोणीच आमच्यासाठी प्रयत्न केले नाही. आमदार साहेब सत्तेमधले आमदार होते, त्यांच्याकडे आम्ही अनेक वेळा गेलो, पण आम्हाला कुठल्याही प्रकारचं असं भरीव आश्वासन दिलं नाही. मी त्यांना त्यांच्याकडे थो-, थोडा वेळ मागितला. मी महाराष्ट्र राज्याचे सहकार मंत्री दिलीपजी वळसे पाटील साहेबांचा वेळ घेतला आणि मंत्रालयामध्ये संघर्ष समिती आणि त्यांचे बँकेचे प्रमुख ठेवीदारांना घेऊन गेलो. त्यामध्ये पत्रकारांनी बातमी सुद्धा तयार केली, मागच्या वेळी केली होती. लोकसभेच्या निवडणुकीच्या मला वाटतं अगदी महिनाभर अगोदर सहकार मंत्र्यांबरोबर चर्चा झाल्यानंतर पॉझिटिव्ह चर्चा झाली. मला वाटतंय संघर्ष समिती त्या त्यांच्या चर्चेमध्ये खुश झाली होती आणि त्यांनी सांगितलं का लवकरात लवकर आपण हा मार्ग काढू. त्यानंतर लोकसभेची आचारसंहिता लागली आणि त्यांनी मधल्या काळामध्ये त्यांना जी पूर्तता पाहिजे होती, त्यांना सहकार मंत्र्यांचे पत्र पाहिजे होते, ते सुद्धा कोर्टासाठी मी त्यांना फोन करून, त्यांच्या पीएना फोन करून त्यांना ते पत्र देण्याचं काम केलं. त्यांची केस लवकरात लवकर मार्गी लागावं म्हणून सरकारी वकिलाची नेमणूक केली. आणि परत आपला आता विधानसभेची आचारसंहिता लागली म्हणून ते काम प्रलंबित राहिलंय. पुढच्या काळामध्ये नक्की मी ते सोडवण्यासाठी नक्की प्रयत्न करणार आहे. मला त्या संघर्ष समितीने सांगितलं, भाऊ या दहा वर्षामध्ये चौदा वर्ष होऊन गेले, चौदा वर्षामध्ये सहकार मंत्र्यामध्ये सहभाग सहकार मंत्र्यापर्यंत आम्हाला आजपर्यंत कोणीच आणलं नव्हतं. त्यांची समोरासमोर बैठक आमच्या बरोबर कोणीच लावली नव्हती. परंतु सुधाकर घारेंच्याकडे कुठलं पद नाही, तो एक साधा कार्यकर्ता आहे. पण एक कार्यकर्त्यांनी आमची सहकार मंत्र्यांसमोर बैठक लावली आणि बरेच विषय मार्गी लावण्याचा सहकार मंत्र्यांनी त्यांना शब्दही दिला होता. परंतु पुढच्या काळामध्ये आमदार साहेबांचा दोन हजार दोन हजार एकोणीसचा जो जाहीरनामा आहे तो जनतेसाठी मला पूर्ण करावा लागेल, यासाठी मला या जनतेची साथ लागणार आहे. पण आमदारांनी जो जाहीरनामा काढला होता तो जाहीरनामा त्याचा एकही प्रश्न त्यांनी मार्गी लावलेला नाही. त्यांचा जाहीरनामा आपल्या जाहीरनाम्यामध्ये अजून ऍड करू आणि दोन्ही जाहीरनामा पुढच्या पाच वर्षामध्ये कसे आपण पूर्ण करण्यासाठी नक्की प्रयत्नशील राहू.